जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
शिरगाव येथे वाहनाचा अपघात, अपघातात एक जण जागीच ठार. भोर तालुक्यातील हिरडस मावळ भागातील शिरगाव हद्दीत कारचा अपघात झाला. अपघातात एक जण जागीच ठार झाला असून एक जण जखमी झाल्याची घटना दिनांक एकोणतीस रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. सदर महाड पंढरपूर रस्त्याचे काम चालू असून ठिकठिकाणी रस्ता खराब आहे, तर काही ठिकाणी मोऱ्या टाकण्यासाठी खोदकाम केले आहे. दोन दिवसापासून या भागात पावसाचे प्रमाण जास्त असून दाट धुके देखील पडलेले आहे. वाहन चालकाला वळणाचा अंदाज न आल्यामुळे व दाट धुके पडल्यामुळे वाहन शिरगाव हद्दीत मोऱ्या टाकण्यासाठी खोदकाम केलेल्या खड्ड्यात कोसळले आणि हा अपघात झाला. सदर वाहन क्रमांक M H one two H Z nine two nine nine या वाहनातून दोघे जण प्रवास करीत गणपतीपुळे येथे जात असताना शिरगाव हद्दीत अपघात झाला. यामध्ये राहुल विश्वास पानसरे वय वर्ष पंचेचाळीस राहणार मुंबई यांचा मृत्यू झाला असून राहुल देवराम मुटकुळे वय वर्ष बत्तीस राहणार अहिल्यानगर हे जखमी झाले असून त्यांच्यावर महाड येथे उपचार चालू आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी भोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार, पोलीस हवालदार गणेश लडकर, सुनील चव्हाण, अजय साळुंखे, ज्ञानेश्वर शेडगे तसेच कोंढरीचे पोलीस पाटील यांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह बाहेर काढून भोर उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.